मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी ट्रायसायकल मोफत वाटप करण्यासाठी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवला मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी power finance corporation limited CSR योजनेअंतर्गत मोटरचलित ट्रायसायकल वाटप करण्यात येणार आहे. यासाठी दिव्यांग बांधवांच्या तपासणीसाठी भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अल्मिको मुंबई यांच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालय येवला येथे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी शेकडो दिव्यांग बांधवांनी आपली तपासणी करून घेत मोटरचलित ट्रायसायकलसाठी नावनोंदणी केली आहे. लवकरच या दिव्यांग बांधवांना मोटरचलित ट्रायसायकलचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती खासदार समीर भुजबळ यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
दिव्यांग व्यक्तींसाठी अलिम्को कंपनीने जे आहे बॅटरी ऑपरेटेड सायकल्स बनवलेले आहेत आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या अर्थसहाय्याने जे आहे या येवल्या तालुक्यातील जे दिव्यांग व्यक्ती आहेत, ते खरं म्हणजे 80%च्या वर दिव्यांग आहेत पायाने, त्यांच्यासाठी आहे. परंतु भुजबळ साहेबांच्या प्रयत्नांनी 50%च्या वर सुद्धा ते अपंगत्व त्यांना असेल पायाने, त्यांनासुद्धा या सायकली उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली आणि अलिम्को कंपनी आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशननी त्याला मान्यता दिली. त्यामुळे आज जे आहे इथे मोठ्या प्रमाणात जे दिव्यांग बंधू आणि भगिनी आलेले आहेत, त्यांना जे आहे त्यांचं आज जे आहे टेस्टिंग होऊन, त्यांची सगळे पेपर्स वगैरे तपासून, त्यांची मेडिकल टेस्ट वगैरे होऊन, त्याच्यानंतर पुढच्या येणाऱ्या 1.5-2 महिन्यानंतर त्यांना जे आहे ह्या बॅटरी ऑपरेटेड सायकल त्यांना मिळणार आहे. बॅटरी ऑपरेटेड सायकल मिळाल्यानंतर त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांना येण्या जाण्यासाठी आणि इतर काही व्यवसाय वगैरे करण्यासाठी त्यांना कोणाचाही त्यांना हातभार घ्यावा लागणार नाही. ते स्वतःहून जे आहे या बॅटरी ऑपरेटेड सायकल चालवू शकतील आणि जेणेकरून स्वतःचं उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना मदत होणार आहे. त्यासाठी अतिशय उत्तम असा उपक्रम आज हा राबवण्यात आलेला आहे. सर, आजूबाजूच्या आपल्या ओळखीचे जर कोण दिव्यांग असतील, त्यांनासुद्धा हा लाभ घेण्यास सांगावा ही विनंती. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अटल dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.